संत गाडगे बाबा Amravati विद्यापीठ इसके सीनेट का चुनाव आगामी 20 नवंबर को होने जा रहा है। दिनांक 19 नवंबर दोपहर 2 बजे आयोजित एक पत्रकार परिषद में ये घोषणा की गई कि शिक्षक महासंघ ने नुटा पैनल को अपना पाठिंबा जाहिर किया है। पत्रकारों द्वारा यक्ष प्रश्न उठाए गए कि केवल एक दिन के आड़ चुनाव रहने पर पाठिंबे की घोषणा क्यों कर की जा रही है। इस पर शिक्षक महासंघ के शेखर भोयर द्वारा जानकारी दी गई कि पाठिंबे की घोषणा मात्र अति व्यस्तता के चलते अब की जा रही। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
श्री संत गाडगे बाबा Amravati विद्यापीठ ची होणारी सिनेट निवडणूक उद्या होणार आहे. या निवडणुकीमध्ये शिक्षक महासंघाचा अमरावती विभागामध्ये नुटा या संघटनेला आज आम्ही पाठिंबा जाहीर केला. ऑलरेडी शिक्षक महासंघाचे 2 उमेदवार नुटा संघटनेने त्यांना अधिकृत उमेदवारी दिली होती आणि विद्यापीठातील विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सुटले पाहिजे, कारण अमरावती विद्यापीठाचा आवाका फार मोठा आहे, म्हणजे 300-400 किलोमीटरपर्यंत अमरावती विद्यापीठाचा आवाका आहे आणि अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांना विद्यापीठात जे काम पडतात त्यासाठी एका दिवशी ते कार्य होत नाही, त्यामुळे दूरदूरून विद्यार्थी येतात, त्यांच्या जेवणाची राहण्याची व्यवस्था नसते. अशा परिस्थितीत शिक्षक महासंघाची भूमिका आम्ही घेतली की आमचे प्रतिनिधी विद्यापीठात निवडून गेल्यानंतर जर पूर्ण पाठबळ, जर पूर्णच्या पूर्ण उमेदवार जर नुटा संघटनेचे निवडून आले तर विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सुटल्या पाहिजे. यासाठी म्हणजे विद्यार्थ्यांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक उपकेंद्र विद्यार्थ्यांच्या हितासाठी झालं पाहिजे, या प्रमुख मागण्या आम्ही धरून आज आम्ही नुटा संघटनेला जाहीर पाठिंबा दिला आहे. त्यामध्ये आमचे शिक्षक महासंघाचे 2 प्रतिनिधी प्राध्यापक नितीन टाले आणि खुल्या प्रवर्गातून आणि SC कॅटेगरीतून जगदीशजी गोवर्धन यांना नुटा संघटनेने उमेदवारी ऑलरेडी दिलेली होती आणि म्हणून आम्ही त्याच धर्तीवर पाचही जिल्ह्यात दौरे करून आज आम्ही जाहीर पाठिंबा घोषित केला.